श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे 21 जानेवारी रोजी येत असणाऱ्या पौष पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने ज्यांच्या आयुष्यामध्ये संतती सुख नाही आहे तर अशा लोकांनी कोणते उपाय करायचे आहे, तर याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. काही उपाय जे आहेत ते जर तुम्ही या दिवशी करत असाल तर त्यांचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि ह्या एकादशीचं नावच आहे पुत्रदा एकादशी, तर तुम्ही जर ह्या एकादशीचं व्रत कराल तर त्याचा तुम्हाला निश्चितपणे संतती सुखासाठी फायदा होईल. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट देखील करा. यंदा पौष पुत्रदा एकादशीचं व्रत रविवारी म्हणजेच 21 जानेवारी रोजी पाळण्यात येणार आहे. त्या दिवशी व्रत करणाऱ्याने भगवान विष्णूंची पूजा करताना पुत्रदा एकादशी व्रतकथासुद्धा वाचायची आहे किंवा मग ज्यांना वाचता येत नाही किंवा वाचणं शक्य नसेल तर ती तुम्ही ऐकू शकता. विशेषतः पुत्रप्राप्तीसाठी पौष पुत्रदा एकादशीचं व्रत पाळलं जातं. जे निपुत्रिक आहेत त्यांनी हे व्रत अवश्य पाळावं. पुत्रदा एकादशी व्रताच्या दिवशी काही ज्योतिषीय उपायसुद्धा आपल्याला फायदेशीर ठरत असतात. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी बऱ्याचशा स्त्रियांचा प्रश्न येईल की आपण रविवारचा दिवस असतो, रविवारच्या दिवशी बहुतेक स्त्रिया ज्या आहेत त्या केस धुतात, परंतु एकादशीचा दिवस जो असतो त्या दिवशी चुकूनही आपल्याला केस धुवायचे नसतात. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. एकादशीच्या अगोदरचा जो दिवस आहे, दशमीचा दिवस म्हणजे काय तर शनिवारचा जो दिवस आहे, तर त्या दिवशी तुम्ही केस धुवून स्वच्छ स्नान करू शकता आणि तेव्हापासून तुम्हाला एकादशीचे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. याच्यामध्ये काही नियम असे आहेत की संध्याकाळच्या वेळेपासून म्हणजे एकादशीच्या अगोदरच्या दिवशी जी संध्याकाळ आहे त्या दिवशी आपल्याला नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे, कांदा लसूण वर्ज्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर तांदूळ जो असतो तो सुद्धा बहुतेक जण एकादशीसाठी खात नाही, तर आपल्याला तो तांदूळसुद्धा वर्ज्य ठेवायचा आहे. ज्यांना शक्य असेल तर त्यांनी हे नियमसुद्धा हे एकादशीचं व्रत करताना पाळायचे आहेत. सर्वात प्रथम हे व्रत जे आहे ते आपल्याला संतती सुखासाठी करायचं आहे. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला संतती नसतील किंवा मग संतती होण्याच्या बाबतीत काही जर प्रॉब्लेम्स येत असतील तर अशा व्यक्तींनी हे सर्व नियम पाळून चालला तर तुम्हाला नक्कीच या नियमांचा फायदा होईल. आणि या एकादशीच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवासुद्धा करायच्या असतात. तर सर्वात प्रथम आपण आंघोळीच्या वेळी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की केस धुवायचे नाही, याच्यासाठी आपण अगोदरच्या दिवशीच केस धुवून स्वच्छ करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी पती आणि पत्नीने एकत्र व्रत करायचं आहे. आपल्या घरी हरिवंश पुराण जे आहे ते सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार हरिवंश पुराण श्रवण केल्याने भगवान श्रीहरींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, ज्यामुळे संततीचा जन्म आपल्या घरामध्ये होऊ शकतो. महाभारताच्या शेवटच्या उत्सवाला हरिवंश पर्व किंवा मग हरिवंश पुराण असं म्हटलं जातं. तर आपल्याला हरिवंश पुराण जे आहे ते ऐकता आलं तर ऐका आणि वाचन करता आलं तर अधिक चांगलं आहे. तर तुम्ही या दोन्हीपैकी काहीही करू शकता किंवा यूट्यूबला लावून द्या, तुम्हाला तिथेसुद्धा ते मिळून जाईल. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती किंवा मग फोटो नसेल तर अशा वेळी तुम्ही बाळकृष्ण आपल्या देवघरामध्ये जे असतात त्यांना स्नान घालून त्यांचीसुद्धा पूजा तिथे करू शकता. जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि याच्यानंतर त्यांची छान अशी आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला देवांना नैवेद्यामध्ये कोणताही आपलं जे जेवण असतं, म्हणजे या दिवशी एकादशी असते तर त्याच्यामुळे आपलासुद्धा उपवास असतो. त्याच पद्धतीने देवांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार आहोत त्या दिवशी आपल्याला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणतेही असे पदार्थ दाखवायचे नाही की ज्याच्यामुळे उपवास तुटेल. त्याचबरोबर या दिवशी आपण तुळशी मातेची पूजा जी आहे ती करू शकत नाही. कारण काय, तर आपण एकादशीच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी तुळशी मातेला पाणी घालत नाही आणि पूजा करत नाही, म्हणजे काय तर हात लावत नाही. तर मग त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी म्हणजे 21 जानेवारी रोजी आपल्याला तुळशी मातेला पाणी पण घालायचं नाही, कारण त्या दिवशी रविवार आहे आणि त्याचबरोबर एकादशी आहे. तर तुळशी मातेचं सुद्धा व्रत असतं भगवान विष्णूंसाठी, त्याच्यामुळे आपण या दिवशी तुळशी मातेला पाणीसुद्धा घालू शकत नाही. परंतु आपण या दिवशी तुळशी मातेसमोर दिवा नक्कीच लावायचा आहे आणि तो आपण तुपाचा जर लावू शकत असाल, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर देवांना जेव्हा तुम्ही फुलं अर्पण करणार असाल तर भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अतिशय प्रिय आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाच्या फुलांचा वापर जो आहे तो करू शकता. त्याचबरोबर बरेचसे जण जे आहेत ते वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात, तर त्याच्यापैकी फक्त ज्या 2 मोठ्या एकादशी येतात आपण त्याच करत असतो. परंतु ज्या कोणाला अशी इच्छा असेल की आपल्याला एकादशी सुरू करायची आहे किंवा वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशी आपण व्रत करणार आहोत, उपवास करणार आहोत, किंवा मग यातील फक्त 12 एकादशी आपल्याला व्रत करता येऊ शकतं, किंवा मग आपली इच्छा असेल तर तुम्ही त्या एकादशी करण्याला सुरुवातसुद्धा तुम्ही पौष पुत्रदा एकादशीपासून सुरुवात करू शकता. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या बाबतीतसुद्धा असंच आहे. ज्यांची रेग्युलर संकष्टी चतुर्थी तुम्ही करत नसाल तर पौष महिन्यापासून तुम्ही नवीन संकष्टी चतुर्थी, पौष महिन्यामध्ये जी चतुर्थी येते तेव्हापासून तुम्ही चतुर्थी करायला सुरुवात करू शकता. चतुर्थीचं व्रतसुद्धा या पौष महिन्यापासून आपण सुरू करू शकतो आणि ते कायम म्हणजे जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला हे व्रत करता येऊ शकतं.
पुत्रदा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंसाठी ठेवलं जातं. द्वापार युगामध्ये त्यांनी श्रीकृष्णांचा अवतार घेतला होता. पुत्रदा एकादशीला पूजा करताना संत गोपाल मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने निपुत्रिक जोडप्यांना सुद्धा त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि पुत्रयोग त्यांच्या कुंडलीमध्ये तयार होत असतात. आता हा पौष पुत्रदा एकादशीचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर पौष पुत्रदा एकादशी ही सुरू होत आहे 22 जानेवारी रोजी संध्याकाळी 7:26 पासून, तर ती समाप्ती होणार आहे 21 जानेवारी संध्याकाळी 7:26. त्याच्यामुळे आपल्याला हे व्रत जे आहे ते 21 जानेवारी रोजी करायचं आहे. उपवास जो आहे तो सुद्धा आपल्याला 21 जानेवारी रोजी करायचा आहे आणि ज्या काही सेवा आहेत त्यासुद्धा आपल्याला 21 जानेवारी रोजीच करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी व्रत ठेवल्यानंतर केळीच्या रोपाची सुद्धा पूजा करायची आहे. केळीच्या मुळांना आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर केळीच्या झाडाजवळ आपल्याला संध्याकाळच्या वेळी एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे काय, तर पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर पुत्रदा एकादशी व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर संतती योग तुमच्या कुंडलीमध्ये व्हावेत किंवा संतती प्राप्तीसाठी तुम्ही गुरुवारच्या दिवशी सुद्धा व्रत ठेवू शकता आणि केळीच्या रोपाची गुरुवारच्या दिवशी पूजा करू शकता. केळीच्या मुळांना पाणी अर्पण करू शकता. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी शुक्राच्या ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. शुक्राच्या शुभ प्रभावाने संतती प्राप्तीचा आनंद आपल्याला मिळू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला 21 जानेवारी रोजी काही उपाय करायचे आहे की ज्यांच्या घरामध्ये संतती प्राप्ती होत नसेल त्यांनीसुद्धा या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये संतती आहे आणि त्यांचं पुढे जाऊन भलं व्हावं, त्यांचं नशीब उजळावं किंवा मग त्यांच्या नशिबामध्ये चांगले योग तयार व्हावेत यासाठी सुद्धा आपण प्रत्येकजण हे पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे ते नक्की करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.